ladki bahin yojana या योजनेच्या विषयी एप्रिलचा हप्ता कधी मिळणार या संदर्भात अजून किती दिवस वाट पाहायची गरज आहे या संदर्भात तर मी बोलणारच आहे. पण मागच्या 2-3 दिवसापासून तुम्हाला माहिती आहे सर्वत्र फक्त आणि फक्त काय वातावरण चालू आहे की 8 लाख लाभार्थ्यांना जे आहे त्यांचा लाभ जो आहे कमी केलेला आहे. आणि कमी केल्यामुळे काल जे आहे आदितीताई तटकरे यांनी पण जे आहे त्यांनी पोस्टच्या माध्यमातून आधिकारिक माहिती दिलेलीच आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की यापूर्वी पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना या योजनेमधून बाहेर काढण्यात आलेलं होतं. आता देखील जे आहे की ज्यांना 2 योजनेंचे मिळून नमो शेतकरीवाल्यांना पण त्यांना की हालाकी एकाच योजनेचे 12,000 भेटत नाहीत, 2 योजनेचे मिळून 12,000. आता त्यांना जे आहे तर त्यांना बाहेर जे आहे न काढता त्यांना 500 रुपये जे आहेत त्यांच्या हातावर ठेवण्यात आलेले आहेत. एक महत्त्वाची गोष्ट आपण इथे लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे आतापर्यंत या योजनेच्या एकंदरीत जर आपण जर का लाभार्थ्यांच्या संख्येला जर आपण पाहिलं तर माझ्या मते 5-6% तरी लाभार्थी, 5-6% म्हणतो एकूण 2.5 करोडचे तेवढे तरी बाहेर काढण्यात आलेले आहेत जवळपास. जसे की बघा आता 8 लाख, याच्या अगोदर पण एक 5-6 लाख जे आहे लाभार्थ्यांना बाहेर काढण्यात आलेलं होतं. आता त्याच्यामध्ये जे आहे तर आता हे जे काही आहेत म्हणजे 8 लाख तुम्ही म्हणाल यांना तर रद्द केलं नाही ना सर, अपात्र तर केलेलं नाही. अपात्र केलं नसेल तर त्यांना 500 रुपये ते देण्यात आलेले आहेत. किती रुपये? 500 रुपये देण्यात आलेले आहे. आता हा मुद्दा मला हा सांगायचा आहे की खरं तर सरकार म्हणलं होतं आम्ही 2100 रुपये देऊ, आता 2100 रुपये तर देत नाही, 1500 रुपये देत आहे. किती? 1500 रुपये. आता 1500 रुपयामधून पण 8 लाख लाभार्थ्यांच्या हातावर फक्त 500 रुपये ठेवत आहे. लोकशाहीमध्ये आपण जे आहे तुमचा आवाज तर सरकारापर्यंत पोहोचतच आहे, परंतु लोकशाहीमध्ये आपल्या हक्कासाठी आपण लढलं पण पाहिजे. म्हणजेच की आपल्याला जे काही 2100 रुपये मिळणार होते त्याऐवजी आपल्याला 1500 रुपये मिळतात. आता 1500हून जे आहे बरेचशा 8 लाख लाभार्थ्यांना जे आहे 8 लाख लाभार्थ्यांना 500 रुपये मिळत आहेत. मुद्दा हा आहे की जे 500 रुपये मिळत आहेत तर ते कोण आहेत, तर त्या लाडक्या बहिणींच्या नावावर शेती आहे, त्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पात्र लाभार्थी आहेत. हालाकी नमो शेतकरी महासन्मान योजनेकडून त्यांना खूपच काही पैसे मिळतात असं नाही आहे. त्यांना 2 योजनेंचे मिळून एकत्रित 1-1 हजार रुपये प्रति महिना, त्याच्यामध्ये 500 रुपये फक्त सरकारने द्यायचे ठरवलेलं आहे. मुद्दा हा आहे की बघा एकतर लाभार्थ्यांची संख्या पण कमी कमी होत चालली आहे, हालाकी काही लाभार्थी वाढत आहेत तर त्यामुळे ते दिसत नाही आहे. आणि 8-8 आणि 10-10 लाख एवढा मोठा आकडा आणि त्या आकड्याला फक्त एक 500 रुपये याप्रमाणे जर का हे मिळत असेल, खरं तर 2100 रुपये जे आहे एप्रिलच्या हप्त्यापासून मिळणं अपेक्षित होतं. बऱ्याचशा लोकांना, बऱ्याचशा लाभार्थ्यांना त्याची अपेक्षा होती आणि बरे बरे चांगले मोठे मोठे जे तज्ज्ञ आहेत या क्षेत्रामधले त्यांना पण माहिती होते जवळपास एप्रिलपासून जे आहे 2100 रुपये मिळतील. पण झालं तसं नाही, झालं उलटं की एप्रिलच्या महिन्यापासून 2100 तर सोडा, पण 1500 रुपयाऐवजी काही काहींना तर आता 500 रुपये भेटणार आहेत. पण मुद्दा इथे मला हा सांगायचा आहे की तुमचा आवाज हा उठवणं ही आमची पण जबाबदारी आहे आणि इतर पण जे पण काही योजनेच्या संदर्भात जे काही माहिती देतात तर ते जे काही आपले बंधू आहेत तर त्यांची पण जबाबदारी आहे की सर्वांनी जे आहे की लाडक्या बहिणींच्या बाजूनं बोलणं गरजेचं आहे, कारण त्यांच्या बाजूनं बोलणारं पण कोणीतरी हक्काचं असावं आणि रॅशनल जे योग्य आहे तर तेच मांडावं. आता याच्यामध्ये 2-3 गोष्टी आपल्याला अशा आहेत बघा की एकतर लाभ त्यांचा कमी करणे, दुसरा मुद्दा आहे की निराधारवाल्यांची संख्या जास्त नसून त्यांना डायरेक्ट ते आउट. त्याहीपेक्षा खूप महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे की बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांच्याकडे एक एक काळी गाडी होती, आत्ता गाडी नाही, तरी त्या लाभापासून वंचित आहेत. RTO नावाचा ऑप्शन त्यांच्या फॉर्मवर दिसत आहे. त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं सांगतो आहे की ज्या लाडक्या बहिणींचा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता, फॉर्म फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला, फॉर्म मार्चमध्ये मंजूर झाला, फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला असेल तर फेब्रुवारी आणि मार्च या दोनच महिन्याचे पैसे मिळाले, मग त्यांना मागचे पैसे तर नाही मिळाले यावेळेस, तो एक मुद्दा आहे. असे बरेचसे काही मुद्दे आहेत, तर त्यामुळे या योजनेच्या बाबतीत लाभार्थ्यांच्या बाजूने जे आहे बोलणं अत्यंत गरजेचं आहे. कारण काय असतं की कुठल्याही लोकशाही याच्यामध्ये देशामध्ये तर लोकशाही मार्गाने आपला आवाज आपण सरकारपर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते करायला पाहिजे सर्वांनी, जेणेकरून सरकार जे आहे विनाकारण जे आहे अशा पद्धतीने म्हणजे मागचा जे काही फॉर्म जे मंजूर होण्याची प्रक्रिया आहे तर ते लेट का होत आहे याचं कारण जे आहे ते पण सरकारने देणं गरजेचं आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाची आणखी एक गोष्ट, अजून देखील 10व्या हप्त्याचं वितरण तोंडावर येऊन ठेपलेलं असून देखील आणखी पण बऱ्याचशा आमच्या माता भगिनी, आमच्या तरुण आमच्या भगिनी त्या आज फॉर्म भरू इच्छितात पण त्यांना फॉर्म भरता येत नाही. फॉर्म भरता येत नाही का? कारण फॉर्म भरणे सुरू नाही केलं आणखी नवीन. ऑक्टोबरच्या नंतर 15 ऑक्टोबरच्या नंतर परत फॉर्म भरायला संधी मिळालेली नाही आहे. वाटलं डिसेंबरला भेटेल, नाही भेटलं, जानेवारीला भेटेल, नाही भेटलं, फेब्रुवारीला भेटेल, नाही भेटलं, मार्चला भेटेल, नाही संधी भेटली, आता एप्रिल पण जवळपास संपत आलेला आहे. याबद्दल पण सरकारने सकारात्मक पाऊल घेऊन लवकरात लवकर नवीन लाभार्थ्यांना संधी द्यावी. बऱ्याचशा लाभार्थ्यांना कागदपत्राअभावी वेगवेगळ्या कारणामुळे त्यांना त्यांचा लाभ जो आहे त्यांना मिळत नाही आहे. मिळत नाही म्हणजे त्यांना फॉर्मच भरता येत नाही, लाभ मिळायचा काही प्रश्नच नाही. ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत तर त्यांचा ऑक्टोबरचा फॉर्म याच्यामध्ये मंजूर झालेला आहे. कधी? आपल्या या महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीमध्ये ऑक्टोबरचा फॉर्म, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी तब्बल 5 महिन्याच्या नंतर. या गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आपण मुख्य मुद्द्याकडे येऊयात, पण मात्र लाडक्या बहिणींच्या बाजूने सर्व जेवढे काही योजनेच्या बाबतीत जे काही व्हिडिओ बनवतात तर त्या सर्व मित्रांना बंधूंना विनंती आहे की त्यांच्या बाजूनं सर्वांनी बोलणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर काय होतं की कोणी पण जे आहे आपल्या ladki bahin योजनेलाच जे आहे याच योजनेला टार्गेट करीन, त्यामुळे या योजनेच्या बाबतीत त्यांच्या बाजूने कोणीतरी बोलावं एवढीच अपेक्षा आहे, एवढीच माफक अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
बघा, मुख्य मुद्दा आहे, हालाकी सरकार सकारात्मक बाजू घेईल, सकारात्मक निर्णय घेईल, पण पटकन जे आहे नवीन जे आहे लाभार्थ्यांना एकदा फॉर्म पण भरण्याची संधी द्यावी, हा एक मुद्दा जे आहे मार्गीस लागावा. त्यानंतर ज्यांचे पेंडिंग फॉर्म अजून आहेत त्यांचे लवकरात लवकर मंजूर व्हावेत. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ज्यांना जे आहे काही हप्त्याचा लाभ वितरित झालेला नाही, अचानकच काही ना फक्त जानेवारीचा चालला नाही, काही ना फक्त डिसेंबरचा चालला नाही, असे जे काही पेंडिंग हप्ते आहेत तर ते पण देण्यात यावेत. जसे की मागे दिले तरी पुढच्यांना पण आता येणाऱ्या लाभार्थ्यांना पण मिळावेत. मुख्य मुद्दा आहे की एप्रिलच्या 10व्या हप्त्यासाठी अजून किती दिवस वाट पाहावी लागणार आहे? आता किती दिवस वाट पाहावी लागणार आहे, कारण की आज 16 तारीख आहे. बिझनेस स्टँडर्डला एक न्यूज आलेली, आपण काल पण त्या न्यूजच्या बाबतीत पण बोललो होतो बघा, की जी काय ladki bahin yojana आहे तर ती जी कंटिन्यू राहणार आहे, त्याला स्क्रॅप काय करण्याचा म्हणजे त्याला गाळ करण्याचा किंवा बंद करण्याचा काही मुद्दाच नाही. परंतु मात्र आपण पण लोकशाही मार्गाने आपल्या या योजनेच्या बाबतीत किंवा आपल्या लाडक्या बहिणीच्या हक्कासाठी नक्कीच लढलं पाहिजे. पुढे जाऊयात. आज जी आहे आजची न्यूज आहे बघा, the economic टाइम्सला मी तुम्हाला मराठीमध्ये सांगतोय. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे त्यांनी की 500 रुपयेच मिळणार, जवळपास त्या लाभार्थ्यांची संख्या असणार आहे 8 लाख, 8 लाख लाभार्थ्यांना फक्त 500 रुपयाचे जे आहे मिळणार आहे. त्या शेतकरी आहेत त्यामुळे, आणि आता वेगवेगळं कारणं पण दिलेले आहेत. सोबत जे आहे आदितीताई तटकरे यांनी जे ऑफिशियल ट्विट पण केलेलं आहे आणि त्या ट्विटच्या माध्यमातून जे आहे त्यांनी जे आहे माहिती दिलेली आहे की माहिती अशी दिलेली आहे त्यांनी की आम्ही लाभ बंद केला आहे का. मी तुम्हाला एकदा ट्विट जे आहे त्यांचं ते वाचून दाखवतो एकदा. बघा, स्क्रीनच्या या बाजूला मी ते ट्विट लावतो आहे त्यांनी, याच्यातला पॅरा, सेकंड पॅरा तुम्ही वाचा. त्याच्यामध्ये सांगितलं आहे की शासनाच्या निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा 1000 रुपये लाभ घेत असलेल्या दरमहा 1000 रुपये लाभ घेत असलेल्या 7,74,148 महिलांना उर्वरित फरकाचे फक्त 500 रुपये निधी जे आहे वितरित करण्यात येत आहे. पण मात्र त्यांनी सांगितलेलं की याच्यात बदल करण्यात आलेला नाही, काय नाही काय नाही वगैरे वगैरे वगैरे. परंतु जे विरोधक याच्यावर ज्या योजनेच्या बाबतीत जे आता मागच्या 2-3 दिवसापासून जे त्यांच्या बाजूने लाडक्या बहिणीच्या बाजूने बोलत आहेत तर ते योग्यच आहे. योग्य यासाठी आहे कारण त्यांचं म्हणणं आहे की लाभ कमी करण्यात आलेला आहे, म्हणजे 1500हून 500 रुपये करण्यात आलेला आहे आणि ते डबल योजनेच्या आधारे जे आहे या अंतर्गत जे आहे हे ट्विट आहे की डबल योजनेचा लाभ घेता येणार नाही वगैरे वगैरे. पण मुद्दा मात्र तिथून फिरून फिरून तिथंच येतो आपला, तो म्हणजे काय की 1500हून 500 रुपयाचा लाभ झालेला आहे. आणि मी याच्या अगोदर जे काही मुद्दे मांडलेले आहेत तर ते मुद्दे पण अत्यंत गरजेचे आहेत. नवीन फॉर्म सोडणे, पेंडिंग हप्ते काही राहिले असतील तर त्या लाडक्या बहिणींना मिळणे वगैरे वगैरे. आपला हा मुद्दा तुम्ही म्हणाल सर आपण बाकी पण बरेचसे काही गोष्टी बोलतो या आजच्या व्हिडिओमध्ये, पण गरजेचं आहे त्यामुळे ते बोलतो आहे. आता मुद्दा आपला हा, कारण तुम्हाला माहिती आहे आपलं एकमेव चॅनल जे निष्पक्ष तुमच्या बाजूने बोलत असतं. बघा, एप्रिलचा हप्ता जो आहे कधी मिळणार आहे? आज 16 तारीख आहे, आज 16 तारीख आहे आणि 16 तारीख असून आणखी किती दिवस तुम्हाला वाट पाहावी लागणार? काल जे ट्विट केलेलं आहे आदितीताई तटकरे, आपल्या सर्वांच्या लाडक्या जे आहेत महिला बाल विकास मंत्री, यांनी पण ट्विट केलेलं आहे. पण मात्र त्यांनी जे आहे त्याच्यामध्ये तारीख सांगितलेली नाही. तर बघा, आजपासून जर पाहिलं तर ह्या महिन्याला जे आहे 14 दिवस बाकी आहेत, म्हणजे संपायला महिना. तर माझ्या मते या ladki bahin योजनेच्या संदर्भात हा एप्रिलचा हप्ता शक्यतो एकदम शेवटच्या आठवड्यामध्येच वितरण होईल. हालाकी कोणत्या तारखेला होईल यावर आणखी क्लॅरिटी येणं, कारण त्यांनी कालच्या ट्विटमध्ये जर ती माहिती दिली असती तर आणखी बरं झालं असतं, क्लिअर. त्यामुळे एक गोष्ट आपण इथे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला मिनिमम अजून 10 दिवस तरी आपल्याला मला असं वाटतं वाट पाहावीच लागणार आणि मॅक्झिमम हे अक्षय तृतीयापर्यंत, परंतु मिनिमम हे मी सांगितलं आहे तुम्हाला 10 दिवस वाट पाहावी लागणार आहे, हे मात्र आपण समजून घेणं गरजेचं आहे. काही कमेंट्स आहेत, तुमच्या कमेंट्स पण पटपट घेतो. बघा, इथे काही बऱ्याचशा लाभार्थ्यांनी वेगवेगळ्या कमेंट्स विचारलेल्या आहेत. त्यांनी एक विचारलेलं की एप्रिलचा हप्ता कधी मिळणार, तर मी सांगितलेलं ऑलरेडी बोललो आहे व्हिडिओमध्ये मी आता तुम्हाला की एकतर या महिन्याच्या शेवटमध्ये नाहीतर मिनिमम एक 10 दिवसाच्या रेंजमध्ये कुठेतरी आपल्याला मिळेल. त्यानंतर बघा, कारण की आणखी आधिकारिक जी आहे कुठल्या प्रकारची माहिती नाही पुढे आलेली, फक्त 30 तारीख 30 तारीख, पण स्पेक्युलेशन म्हणजे अंदाज सांगण्यापेक्षा मी तुम्हाला परफेक्ट तारीख असेल तरच फिक्स तारीख सांगू शकतो आणि त्या पद्धतीने थंबनेल पण मग मी बनवत असतो. त्यानंतर बघा, सर मला सर्व हप्ते आले आहे, माझं युनियन बँकमध्ये खातं आहे, DBT पण आहे, तर 10वा हप्ता येईल का? ऑब्वियसली येईल, काही काळजी करायची गरज नाही. कोणी सांगित असेल की नाही नाही या बँकेमध्ये असावे त्या बँकेमध्ये खातं असावं, तर सर्व अफवांपासून दूर राहायचं, असं काय असेल तर मी अपडेट देत असतो. पुढे बघा की सुशांत यांनी विचारलेलं आहे की सर ladki bahin yojana बंद होणार का? तर ऑब्वियसली बंद होणार नाही, परंतु त्यासाठी जे आहे मी जसं आज सांगितलं आहे की त्याच्या बाजूनं जे आहे लाडकी बहीण योजनेच्या बाजूनं जे हक्क, त्यांच्या हक्काचा कोणीतरी आवाज जो आहे तो उठवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर बघा की प्राची यांनी विचारलेलं आहे, त्यांनी विचारलं की सर लाडकी बहीण योजनेचं जे KYC बद्दल सांगा. सध्या बघा KYC वगैरे सुरू नाही, लाडकी बहीण योजनेसाठी सेपरेट KYC सध्या करायची गरज नाही. 1 जूनपासून कदाचित ती गरज पडेल, त्यावेळेस कशा पद्धतीने करायची काय वगैरे वगैरे सर्व A to Z गोष्टी डिटेल तुम्हाला आपल्या या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगेल, पण सध्या काहीही गरज नाही. त्यानंतर बघा की एप्रिलच्या पैसे आले नाही, ऑब्वियसली एप्रिलच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही, त्यामुळे कोणी जर सांगित असेल की एप्रिलच्या हप्त्याचं वितरण सुरू झालं आहे वगैरे वगैरे वगैरे, तर अफवांपासून दूर राहा. सध्या एप्रिलच्या हप्त्याचं वितरण सुरू झालं नाही, मिनिमम 10 दिवसाचा कालावधी किंवा एप्रिलच्या शेवटच्या हप्त्यामध्ये नक्कीच वितरण होईल, त्यामुळे कोणीही काही काळजी करू नका. असं नाही की पुढच्या हप्त्यामध्ये वितरण जाईल, पण तुर्तास बऱ्याचशा लाभार्थ्यांना जे आहे ते लाभापासून वंचित राहू नये. बऱ्याचशा लाभार्थ्यांना आणखी लाभ मिळणं बाकी आहे, म्हणजे नवीन फॉर्म त्यांनी त्यांचे जे स्वीकृत करावेत अशा प्रकारचे सरकारला जे आहे विनंती आहे व्हिडिओच्या शेवटी. आणि नक्कीच सरकार यावर सकारात्मक पाऊल घेऊन जे आहे, जसं की सरकार 1500चं 500 रुपये करू शकतं ना, तर तसंच ज्या लाभार्थ्यांना आणखी लाभच मिळाला नाही तर त्यांना पण लाभ देण्यासाठी जे आहे तेवढंच पुढाकार घ्यावा आणि लवकरात त्यांना जे आहे नवीन फॉर्म भरण्याची संधी पण द्यावी. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.